त्याला उभी कर, त्याला उभी कर. बंद कर यावं ना आता बस.
भाऊ, कसं आहे? बिबट्याच्या उद्रेकामुळे पुणे नाशिक हायवे हा चक्का जाम करण्यात आलेला आहे. राजू नाना भोर यांच्या माध्यमातून पिंजऱ्यात आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन म्हणजे उग्र होण्यासाठी शासनाने वाट नाही पाहावा, शासनाने त्वरित त्वरित उपाययोजना लाभावा हीच अपेक्षा.
पाहुणे हो, थांबा ना, कुठं चालले तुम्ही? माणसाच्या बोकांडी घालतात काय आता?
तुमच्याकडे नाही का वाघ? नाही हो.
गाडी.
गाडी.